नमस्कार, Asmita's Kitchen and Creativity मध्ये आज आपण बनवणार आहे दही चना चाट. ही चाट बनवायला स्वादिष्ट आणि तितकीच सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण चाटसाठी हिरवी चटणी बनवून घेऊया. मी इथे एक मिक्सरचं जार घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा कप कोथिंबीर घालायचा, पाव कप पुदिन्याची पानं घालायची, 6 ते 7 हिरव्या मिरच्या घालायच्या, 1 इंच अद्रक आणि अर्धा चमचा चाट मसाला घालायचा, अर्धा चमचा जिरेपूड आणि पाव चमचा काळं मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा लिंबाचा रस, 2 मोठे चमचे पाणी घालायचं आणि हे सर्व मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. तर इथे आपली हिरवी चटणी तयार आहे. आता आपण चाटसाठी दही तयार करून घेऊया. इथे मी एका बाउलमध्ये 1 कप दही घेतला आहे. यामध्ये 2 चमचे साखर घालायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर विरघळेपर्यंत दही फेटून घ्यायचं. दह्याच्या आंबटपणानुसार साखरेचं प्रमाण ॲडजस्ट करायचं. तर इथे आपलं दही फेटून झालं आहे. इथे मी 1 कप भिजवलेले चणे घेतले आहेत. चणे 7 ते 8 तास पाण्यात भिजत घालायचे आणि नंतर कुकरमध्ये घालून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चणे व्यवस्थित मऊ शिजवून घ्यायचे. आता आपण चाट बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं आहे. त्यामध्ये 1 कप भिजवलेले चणे घालायचे, उकडलेला बटाटा घालायचा, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं, काकडी घालायची, 1 चमचा हिरवी चटणी घालायची, 2 चमचे चिंचेची गोड चटणी घालायची, अर्धा चमचा जिरेपूड घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा कप गोड दही घालायचं, आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की यावर पापडी घालायची. इथे मी रेडीमेड पापडी घेतली आहे. पापडीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि आता हे तुकडे चाटवर घालून घ्यायचे. पाव कप दही घालायचं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चाट सर्व करायच्या 5 मिनिट आधी चाटमध्ये पापडी घालून घ्यायची, म्हणजे पापडी जरा नरम होते. मिक्स करून झालं आहे. आता आपण सर्व करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी इथे चाट एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. यावर अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा, दही घालायचं. दही घालताना व्यवस्थित पसरवून घालायचं. थोडीशी पापडी घालायची. टोमॅटो, कांदा आणि काकडी घालायची. आवडीनुसार गोड चटणी घालायची. आवडीनुसार हिरवी चटणी घालायची. एक चिमूट चाट मसाला वरून भुरभुरायचा. एक मोठा चमचा खारे शेंगदाणे घालायचे. सर्वात शेवटी शेव घालायचे आणि सर्व करायचं. तर इथे आपली दही चना चाट रेडी आहे.